अहमदनगर शहरातील आठव्या हॉस्पिटलमध्ये तोडफोड करणाऱ्या व कुटुंबाला मारहाण करणाऱ्या गणेश फसलेसह तीस ते चाळीस जणांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर अनिल आठरे यांनी केली आहे अहमदनगर शहरातील नगरमणमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन येथील आठरे हॉस्पिटलमध्ये घुसून साहित्याची तोडफोड करत कुटुंबाला मारहाण करून महिलांची छेड काढणाऱ्या गणेश फसले यांच्यासह आलेल्या तीस चाळीस जणांविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर अनिल आठरे यांनी पत्रकार परिषदेत केली गणेश फसले आणि त्यांच्यासोबत आलेल्या तीस ते चाळीस जणांनी आठरे हॉस्पिटलमध्ये जबरदस्तीने प्रवेश करत हॉस्पिटलमधील आयसीयू ऑपरेशन थेटर अंतर रुग्ण विभाग लॅबोरेटरी संगणक कक्ष आणि इतर भागातील कुलूप तोडून कॉट्स मॉनिटर्स एसी युनिट व्हेंटिलेटर फर्निचर तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नासधूस केली आहे याचबरोबर तोडफोड करत डॉक्टर अनिल आठरे पाटील यांच्या कुटुंबांवर देखील हल्ला आहे आणि अब्रुणुक्सानी कारक कृत्य केलंय गणेश फसले आणि त्याच्या गुंडांकडून वारंवार होणाऱ्या हिंसक कृत्यांद्वारे माझ्या परिवाराला तसेच हॉस्पिटलच्या स्टाफला मोठा धोका होतोय त्याचं हे कृत्य असंच चालू राहिलं तर माझ्या परिवाराच्या जीवितास धोका निर्माण झालाय संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गणेश फसले आणि त्याच्या गुंडांवर योग्य कडक कारवाई करावी तसेच माझ्या परिवाराला आणि आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल स्टाफच्या सुरक्षतेसाठी योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी डॉक्टर अनिल आठरे यांनी पत्रकार परिषदेत केली नाव डॉक्टर आदित्य अनिल आठरे रविवारी जूनच्या दिवशी रात्री संध्याकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान हॉस्पिटलमध्ये आम्ही इथे वरतीच राहतो आणि खाली हॉस्पिटलमध्ये एकतीस चाळीस मुंड माणसं आले आणि त्यांच्याबरोबर गणेश फसले जे आपले आधीचे टेनंट होते ज्यांनी हॉस्पिटल ट्रेन फ्री चालवायला घेतलं होतं तेथे गुंड माणसांना घेऊन आले होते आणि वरती त्यावेळेस घरी फक्त मी माझी आई आणि माझी बहीण आम्ही तिघीच होतो माझे वडील बाहेर गेलेले होते आणि जेव्हा आम्हाला वरती आवाज आला आम्ही खाली आलो तर बघ जेव्हा आम्ही खाली बघायला आलो की काय होतं आहे तर त्या लोकांनी आय सी यूमध्ये आय सी यू फोडून आय सी यूमधलं सगळं सामान व्हेंटिलेटर्सपासून तर सगळे मॉनिटर्सपासून तर सगळे बेड्सपासून तर सगळे बाहेर ट्रॅक करत होते आम्ही थांबवायचा था खूप प्रयत्न केला आणि मी जेव्हा त्यांना थांबवत होते तेव्हा माझ्याबरोबर जरा धक्काबुक्की केली त्यांनी आणि शिवीगाळ केली आणि त्यांनी मला तुम्हाला नंतर बघून घेऊ आणि अशा खूप विविध प्रकारच्या धमक्या पण दिल्या आणि त्याच्यानंतर जेव्हा मी त्यांना माझी आई पण रोखण्याचा प्रयत्न करत होता तिला तिला पण थोडीशी इजा झाली मी इंजुरी झाली त्या था दरम्यान आणि बाहेर खूप पाऊस चालू होता त्याच्यात ते मॉनिटर्स सगळे भिजत होते बाहेर तेव्हा त्यांनी ते एक ट्रक लोड केला त्या ट्रकमध्ये मी तिकडे जाऊन पण त्या ट्रकला थांबवलं फो, त्यांचा फोटो ट्रकवाल्याचा फोटो काढला त्या गाडीचा नंबर घेतला पण ती ट्रक तोपर्यंत निघून गेली तेवढ्यात माझे वडील परत आले डॉक्टरने लाटे जेव्हा ते, ते आले तर ते तेव्हा त्यांना पण त्या लोकांनी त्यांच्यावर पण थोडा धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला जेव्हा तो प्रयत्न झाला तेव्हा मी परतमध्ये पडले मी लिटरली एका झाडूनी त्यांच्याशी लढत होती आणि मग त्याच्यानंतर जेव्हा माझे जे वडील आले तेव्हा त्यांनी ते पोलिसांना आम्ही सगळ्यांना शंभर नंबरला फोन लावत होते तर फोन एक तर लागत नव्हते पहिल्यांदा नंतर एस पी सरांना फोन लावले रॅली चालली होती त्यांनी पोलीस पाठवले पुलिस यायला वेळ लागला त्या दिवशी रॅलीमुळे एकच जण आलं होतं तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना ओरडून ओरडून सांगत होतो की सगळ्यांची नावं घ्या हे जे गुंड माणसं आली आहेत पण ते काय त्यांनी नावं तेव्हा घेतल्या गेली नाही त्यांच्याकडनं आणि मग त्यांनी दोन ट्रक्स अजून तेवढ्या वेळात लोड केले आणि मग ते लो दोन ट्रक्स तोपखाना पोलीस स्टेशनला जाऊन उभी करण्यात आली आहेत आणि एक ट्रक आहे तो मिसिंग आहे अजून पण त्याच्यानंतर त्या दिवशी रात्री आम्ही जाऊन तिथे एफ आय आर फाईल केला तोपखाना पोलीस स्टेशनला आणि तोपखाना पोलीस स्टेशन बल कलम आहेत ते काय नॉन बेलेबल बेल कलम नाही तर आम्ही काल परत गेलो होतो गोखाना पोलीस स्टेशनला तेव्हा आमची भेट जेव्हा झाली तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की नाही त्यांच्यावर स्ट्रॉंगर कलम पण लावल्या गेली आहेत आणि त्यांना शिक्षा करतील म्हणून आता सध्या चार लोकांना अटक केलेली आहे आणि फसलेला अजून काही अटक झालेली नाही आहे त्यांनी स्वतःला एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलेलं आहे आणि पण पोलिसांचं म्हणणं आहे की त्याला अटक होईल आणि त्याच्याबरोबर पोलिसांनी आश्वासन दिलं आहे की बाकीचे पण जे तीस चाळीस लोक आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही अटक करू आणि तुमचं सगळं सामान तुम्हाला परत देऊ असं त्यांनी आश्वासन आम्हाला काल दिलं अपेक्षा आहे की हा जो अटॅक ह्यावेळेस झाला तो पुन्हा होऊ नये कारण हे ही अशीच घटना एक महिन्यापूर्वी जेव्हा घटली होती तेव्हा जेव्हा मी लोक आले होते तेव्हा आपण एफ आय आर दाखल केला होता पण त्यांच्या अगेन्स्ट काहीच ऍक्शन नाही झाले त्यामुळे ह्यावेळेस त्यांनी येऊन आतमध्ये तोडफोड केली आणि म्हणजे दरोडा टाकण्याचा प्रयत्न दरोडाच टाकला बलकि सगळे एवढे तीस चाळीस माणसं येऊन जेव्हा घेऊन जातात तेव्हा त्याला दरोडाच म्हणावा लागेल आपल्याला तर त्यांनी दरोडा टाकून सगळं घेऊन गेले आहेत तर आता ही नेक्स्ट टाईम जेव्हा होईल तेव्हा कोणाला ना कोणाला जास्त इजा होईल ती होऊ नये त्यांना आणि आम्हाला सगळ्यांना सुरक्ष म्हणजे आम्हाला एवढंच पाहिजे की प्रोटेक्शन पाहिजे की जे काही आहे आम्ही दोन हजार वीसमध्ये माझ्याकडं मिस्टर गणेश बसले नावाचे व्यक्ती आले आणि त्यांनी हॉस्पिटल चालवायचं सा प्रपोजल आणलं होतं ते त्यांच्याबरोबर काही डॉक्टर्स होते आणि हे प्रपोजल आम्हाला मान्य झाल्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट केलं तर ते ॲग ॲग्रीमेंट असं होतं की पहिल्या वर्षी त्यांनी आम्हाला महिन्याला आठ लाख रुपये द्यायचे दुसऱ्या वर्षी नऊ लाख रुपये द्यायचे आणि तिसऱ्या वर्षी बारा लाख आणि त्यानंतर दहा टक्क्यांनी वाढणार हे ॲग्रीमेंट पाच वर्षाचं होतं आणि पाच वर्षाचा लॉक इन पिरियड होता लॉक इन पिरियड म्हणजे पाच वर्षात मी त्यांना काढू शकत नाही इथून आणि ते पण सोडून जाऊ शकत नाही हे स्पेशली लॉक पिरियड ठुल होतं कारण मोठे इन्स्ट्रुमेंट्स एक्सपेन्सिव्ह इन्स्ट्रुमेंट्स तिथं लावले तर ते आप सडनली एका अचानक आपण सो सोडायला सांगितलं तर ते नुकसानी जाऊ शकतात त्यांना असं होऊ नये म्हणून हा लॉक इन पिरियड लावला होता कोविडच्या जस्ट अगोदर त्यांना ताबा दिला होता हॉस्पिटलचा त्यांनी कोविडमध्ये चांगलं पैसे कमवले आणि त्यानंतर भाडं द्यायचं त्यांनी बंद केले कमी कमी करत तर थोडं काहीतरी नावापुरता देत होते गाजर दाखवल्यासारखं आणि हे चालू राहिलं नंतर जे पैशावरून त्या बा भांडणं झाली एक दुसऱ्याशी आणि ते भांडणं झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटल बंद करायचं ठरवलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला नोटीस दिली ते की बाबा आम्ही प्रॅक्टिस बंद करते हॉस्पिटल बंद करते आणि तुम्हाला आम्ही हॉस्पिटल परत तुमच्या ताब्यात देते हे त्यांनी लिगल नोटीस पाठवली वकिलाच्या थ्रू पण स्वतः पण रजिस्टर्ड पोस्टने आणली त्यानंतर दोन वर्ष हॉस्पिटल बंदच होतं त्यावेळेस त्यांचं जे येणं होतं ते साधारणपणे एक कोट ऐंशी लाख होतं राहिलेलं म्हणजे वाटाघाटी करून आलेला आकडा जो होता तो एक कोट ऐंशी लाख होता त्या एक कोट ऐंशी लाखामध्ये त्यांनी जे डिपॉझिट दिलं होतं एक कोटीचं ते वजा केलं म्हणजे उरले ऐंशी लाख होते हे ऐंशी लाखाचे त्यांनी मला चेक दिले हे चेक पण बाऊन्स झाले नंतर आणि बाऊंड झाल्यानंतर त्या त्याच्यावरती आता एकशे अडोतीसची केस सध्या कोर्टात चालू आहे हे मागचे दोन वर्ष काही त त्रास नव्हता प्रॉब्लेम नव्हता कधी आला पण नव्हतो इथं या वाद पण नव्हता आणि मा माझ्यासाठी फक्त ही बाउंसची केसची केस चालू केस होती आणि आमच्या अग्रीमेंटमध्ये हे पण होतं का त्याचे हत्यारं जे आहेत ते त्याने समजा भाडं राहिलं तर त्या हत्याऱ्या मधून ते वसूल करायचे तर हे बाउंज चेक झाल्यामुळं हे हत्यारे माझ्याकडेच नाही आहेत किरकोळ पाच दहा लाखाचे हत्यारे आहेत आणि तो त्यानंतर ते तो विषय तिथं मिटला होता पण आता दोन महिन्यापूर्वी तो अचानकपणे वीस तीस गुण गुंड घेऊन आला आणि हॉस्पिटलचा ताबा मा घ्यायला आला आणि म्हणायला लागला तर मी हॉस्पिटल मीच चालवते हो माझ्याच ताब्यात आहे त्यावेळेस हॉस्पिटल रिनोवेशनमध्ये होतो आणि पुष्कळ पाडापाडी झालेली होती हॉस्पिटलची तर त्याला काय करता आलं नाही त्याने मग तो समोर हॉस्पिटलच्या प्रणांगामध्ये ते वीस तीस आ, तीस चाळीस गुंड दहा दिवस बसले दहा दिवस बसल्यानंतर त्यांनी इथं त्यांचं दारू पिणं गांजा पिं ओढणं आणि शिवाय देणं सगळं चालू होतं पोलिसांकडं वारंवार तक्रार केली लेखी तक्रार केली पी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आणि एस पी साहेबांकडं पण दहा दिवस काही ॲक्शन घेतली नाही ही ॲक्च्युली ही ट्रेसपासिंगची केस आहे आणि हा क्रिमिनल फौजदारी गुन्हा आहे आणि त्यांना ताबडतोब त्यांनी माझ्या कंपाऊंडमधून काढायला पाहिजे होतं पण तसं काय झालं नाही शेवटी दहा दिवसानंतर प्रेशर आणला आणल्यानंतर ते त्यांनी लगेच मा त्यामुळं इथून काढलं आणि एफ आय आर दाखल केला तो एफ आय आर जरी दाखल केला असला तर त्याच्यामध्ये ट्रेसपासिंगचा कलम नाही लावलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त आ आता एक दीड महिन्यात काही त्याच्यावरती ॲक्शन झालेली नाही ह्या याच्यामुळं त्यांचं सगळीकडं बोल असं होतं तर पोलीस स्टेशन आम्ही आमच्या खिशात घातलेलं आहे याच्यामुळं हे ते त्यांचं अजून हिंमत बळकावली आणि सहा तारखेला संध्याकाळी सात वाजता हे तीस चाळीस गुंड परत आले अचानक <coughs> आणि त्यांनी हॉस्पिटलमधलं सामान जे आहे म्हणजे मॉनिटर्स असो व्हेंटिलेटर्स डिफिब्रिलेटर नंतर पलंग बेड साईड लॉकर खाण्याचे टेबल सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या फाटा लवकर घाई घाईत सगळ्या घेतल्या ट्रक आणली होती ट्रकमध्ये लोड केले आणि ट्रक एक ट्रक घेऊन गेले दुसरा दो ट्रक दोन ट्रक आला होता त्याच्यामध्ये लोड करत होते तो पण पोलीस आले आणि मग पोलिसांनी त्यांना थांबवलं हे दोन ट्रक जे सामान होतं हे पोलिसांनी मग पोलीस स्टेशनला घेऊन घेऊन गेले पण जी एक ट्रक निघून गेली होती त्याचा फो फो गाडीचा नंबर पोलिसांना दिलेला आहे पण पोलिसांनी अजून ती गाडी आता पाच दिवस झाले अजून पण पोलिसांनी ती गाडी पकडलेली नाही आहे आणि मग आमचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्याचं काय झालं आहेत की नाही ते पावसात भिजत होते तर ते किती डॅमेज झाले काय काहीच कल्पना नाही मिळणार आहे का नाही हे पण माहीत आता त्यांनी सध्या चार जणांना अरेस्ट केलेला आहे आणि पाचवा जो मेन आहे त्याच्यामध्ये फसले हा खोट्या आजारा नाही इथं लाईफलाईन हॉस्पिटल जे आहे तारकपूर एस सी स्टँडच्या समोर तिथं खोटा आजार दाखवून तो ॲडमिट झालेला आहे तो अगोदर सिव्हिल हॉस्पिटलला गेला होता ॲडमिट झाला पण त्याला काही झालं नसल्या असल्याने सिव्हिल हॉस्पिटलने त्याला डिस्चार्ज करून टाकला त्यानंतर तो प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाला आहे आणि आता खोटं नाटक करून अरेस्ट टाळण्यासाठी तो तिथं ॲडमिट आहे आता याच्यामध्ये पोलिसांनी काल आम्हाला बोलवलं होतं आणि संध्याकाळी आम्हाला सांगितलं की बाबा आता ॲक्शन घेत आहे ते सगळ्या म मुलांना तीस चाळीस जे होते सगळ्यांना अरेस्ट करणार आहेत आणि ते सामान पण सगळं आम्हाला मिळत आता काल संध्याकाळपासून आत्तापर्यंत तरी काही आम आम सामान आमचं आम्हाला मिळालं नाही अरेस्ट झाले का नाही माहीत नाही पण जे कानावर येतं का अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही पोलीस पोलीस आम्हाला विचारत होतं की ते त्यांचे नावं काय आहे तुम्ही नावं सांगा म्हणजे मग आम्ही त्यांना पकडू पण आम हे गुंड आलेले चुकून आले आणि कोण आले हे आम्हाला का नाव माहीत होणं श अशक्य गोष्ट आहे पण पोलिसांना सांगितलं आम्ही तुमच्याकडं आम्ही व्हिडिओ दिलेले आहेत सगळे सी सी टी व्ही फुटेज दिलेले आहे त्यामुळे सगळ्यांचे चेहरे दिसतात तुम्ही आणि त्यांचे कुठे राहतात हे सांगितलेलं आहे यामध्ये नक्कीच तुम्ही त्यांना ट्रेस करू शकता आणि त्यांना सापडून तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करू शकता आता की ही कारवाई होईल का नाही कधी होईल हे झाल्यानंतर जर आपल्याला सांगतो पण अशी ह्या ज्या घटना आहेत या नगर शहरामध्ये मला नाही वाटत अगोदर अशा सामूहिक कब्जा घेणं कधी झालं होतं था। आणि हा एक दरो दरोडा साठलेला आहे एवढं तीस चाळीस लोकांनी तर हे असे गोष्टी घडत घडत तर हे आपलं नगरच भवितव्य मला नाही वाटत फार सुरक्षित आहे प्रतिनिधी अनिकेत गवडी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरकोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स ब्रँड येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादन फक्त राम एजन्सीज मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टीव्हीएफ यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी चावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमद